नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणं सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची माहिती, ज्या माहितीच्या अनुसार सध्या कडाक्याची थंडीही पडायला लागली आणि अशा परिस्थितीत सामान्य कुक्कुटपालक बांधवांना माहिती आहे की कडाक्याची थंडी जर जास्त प्रमाणात पडली तर याचा प्रतिकूल परिणाम कोंबडीच्या आरोग्यावरती होऊ शकतोय, कारण याच्यामुळे कोंबडीचा जीव सुद्धा जाऊ शकतो. आता बरेच जण विचारतात, सर आमच्या तर शेडमध्ये लाईटची सुद्धा व्यवस्था नाही, मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही काय करावं की लाईट तर नाही आहे, कडाक्याची थंडी तर पडायली आणि कोंबडीला ही थंडी सहन पण होत नाही, मग असा एखादा उपाय आहे का की ज्या उपायाचा वापर करून लाईटशिवाय या कडाक्याच्या थंडीपासून आपण आपल्या कोंबड्यांचं शंभर टक्के करू शकू या ठिकाणी संरक्षण. तर घाबरू नका कुक्कुटपालक बांधवांना, असं सोल्युशन उपलब्ध आहे. मग हे सोल्युशन कोणतं आहे, याचा वापर कशा पद्धतीने करायचा सगळं समजावून सांगतो आणि बिनधास्त राहा. कडाक्याच्या थंडीपासून लाईटशिवाय सुद्धा या उपायामुळे आपण आपल्या कोंबड्यांचं शंभर टक्के करू शकता संरक्षण. मग हा उपाय कोणता हे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती, जी माहिती सामान्य कुक्कुटपालक बांधवांसमोर आलेल्या सर्वात महत्त्वाच्या समस्येचे या ठिकाणी निराकरण करणार आहे. कारण सध्याच्या कंडिशनला सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी त्रस्त आहे. कारण सध्याच्या कंडिशनला बघितलं तर वातावरणामध्ये कडाक्याची थंडी पसरली. अहो तापमान कुठे कुठे तर पाच डिग्री सेल्सिअसपर्यंत खाली आले आणि अशा परिस्थितीमध्ये या कडाक्याच्या थंडीचा प्रतिकूल परिणाम हा कोंबड्यांवरती होत आहे आणि याच्यामुळे सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या कोंबड्यांचा काही ठिकाणी जीव सुद्धा जात आहे.
काही ठिकाणी तर लाईटची व्यवस्था आहे शेडमध्ये, परंतु काही ठिकाणी तर लाईटसुद्धा नाही. मग अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेला कुक्कुटपालक बांधव हा विचार करतोय की नक्की मी काय करायला पाहिजे की ज्यामुळे कडाक्याच्या थंडीपासून माझ्या कोंबड्यांचं शंभर टक्के या ठिकाणी संरक्षण होऊ शकेल. तर घाबरू नका मित्रांनो, आपला हा मित्र आपला सखा तुमच्या या समस्येचं निराकरण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. एवढीच आपणास विनंती आहे की हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून आपण सर्वांनी शेवटपर्यंत पाहावा. पाहाल ना शेवटपर्यंत, मला वाटते गॅरंटी. तर बघा मित्रांनो, आता प्रॉब्लेम काय मला सांगा. रात्रीच्या वेळी जेव्हा शेडमध्ये आपण आपल्या कोंबड्या ह्या कोंडत असतो तर त्या परिस्थितीमध्ये काय असतंय की बरेचसे कुक्कुटपालक बांधव सुदैवी असतात की ज्यांच्याकडे लाईट आहे. पण तुम्हाला सांगतो, आपला सामान्य कुक्कुटपालक बांधव ग्रामीण भागामध्ये कुक्कुटपालनाचा व्यवसाय करतो, तिथं लाईट आठ आठ तास असते आणि जवळपास सोळा तास लाईट नसते. कधी लाईट दिवसाची असते, कधी लाईट रात्रीची असते. आणि अशा परिस्थितीमध्ये सातत्यानं आपण लाईटचा वापर कोंबड्यांसाठी शेडमध्ये रात्रीच्या वेळी करू शकत नाही. सर्वांना माहिती आहे की कडाक्याची थंडी पडली की रात्रीच्या वेळी लाईट लावून ठेवली की कोंबड्यांचं या कडाक्याच्या थंडीपासून संरक्षण होतंय. पण लाईटच नसली तर काय करायचं? कारण हा तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न. चला याचं उत्तर आता तुम्हाच देतो. तर बघा मित्रांनो, अशा परिस्थितीत काय करायचं डायरेक्टली समजावून सांगतो. अशा परिस्थितीत सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा की कधीही घाबरायचं नाही. ह्या जगात असा कोणताच प्रश्न नाही की ज्याचं सोल्युशन नाही, प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन आहे. आता तुम्हाला स्थिरतेनं हे सोल्युशन ऐकून घ्यायचे. सगळ्यात पहिली गोष्ट काय करायची मित्रांनो, की आता कडाक्याची थंडी पडली, पहिल्यांदा बाहेरून येणारे थंड वारे हे आपल्याला रोखायचे आहेत. मग काय करायचं मित्रांनो, आपल्या चहू बाजूंनी ताडपत्री ही जबरदस्त पद्धतीनं काय करायची मित्रांनो, या ठिकाणी आपल्या असणाऱ्या शेडच्या जाळीला बाहेरून बांधून टाकायची. त्याच्यानंतर काय करायचं मित्रांनो, की शक्य असेल तर आतल्या बाजून, आता ताडपत्री आतून बाहेरून लावणं हे परवडण्यासारखं नाही, मग बाहेरून ताडपत्री मजबूतीनं लावा आणि आतमधून काय करायचं की आपल्यापाशी बघा चवाळे असतात, जे युरियाचे वगैरे पोते येतात ना खताचे, तर त्याला कट करून सामान्य कुक्कुटपालक बांधव जे कास्तकार बांधव असतात तर ते चवाळे तयार करतात. तर आतल्या बाजूनं चवाळे लावून टाका. आणि जर चवाळे मिळत नसतील तर ते पेंडीचं पोतं मिळते बघा, ज्याला बोंद्री आपण म्हणतो, त्या बोंद्रीला कट करायचं, त्याला लांबवायचं, त्याचं त्या ठिकाणी त्याला शिवून घ्यायचं. आणि हे जरी आतमधून लावलं तर तुम्हाला सांगतो तुमचं पन्नास टक्के काम हे इथं झालं म्हणून समजा. आता यानं काय होते ते समजावून सांगतो.
याच्यामुळं काय होते की बाहेरच्या वातावरणातून जी थंड हवा डायरेक्टली आपल्या शेडमध्ये येते ती येईल का? मग येणार नाही. आणि कडाक्याच्या थंडीमध्ये हे जे असणारे शीत वारे असतात तेच सर्वात महत्त्वाचे अडचणीचे असतात. मग आपण काय केलं, या शीत वाऱ्यांना आतमध्ये येण्यापासून या ठिकाणी शंभर टक्के रोखलंय. याच्यामुळे तुम्हाला सांगतो की आतमधलं जे टेम्परेचर आहे ते वाढायला सुरू होते. जे बाहेरून येणारे शीत वारे होते, थंड वारे होते, त्यामुळं तापमान घटलं होतं. आता बाहेरून येणारे जे वारे आहेत तर तुम्हाला सांगतो हे वारे आपण स्टॉप केले. नुसते स्टॉप केले का, तर आपण आतमधून सुद्धा चवाळ किंवा बोंद्रीचा वापर केलाय, म्हणजे याला डबल कव्हर दिले. तर याच्यामुळे सांगतो की आतमधलं तापमान तुम्ही मोजून पहा, रात्रीच्या वेळी जर बाहेरचं तापमान हे पाच ते सात डिग्री असेल तर आतमधलं तापमान नक्की त्या ठिकाणी कमीत कमी दुप्पट असणार, म्हणजे ते पंधरा ते अठरा डिग्री सेल्सिअसच्या आसपास असणार. यामुळं कोंबडीला कोल्ड स्ट्रोक येण्याचा जो धोका असतो की बुवा हिवाळ्यामध्ये कोंबडीला हार्ट अटॅक आला आणि कोंबडी दगावली, ही समस्या या ठिकाणी दूर होऊन जाते. आता त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की हे एकच काम करायचं नाही, तर सातत्यानं आठ दिवसातून एकदा काय करायचं, तुम्हाला धानाची तूस आलटीपलटी करायची, ज्यामुळं त्या ठिकाणी असणारा ओलावा त्या ठिकाणी निघून जातो आणि आतमधलं टेम्परेचर दोन डिग्री सेल्सिअसनं वाढायला या ठिकाणी मदत होऊन जाते. त्याच्यानंतर तुम्हाला ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की हे करत असताना तुम्ही लाईटची सुद्धा व्यवस्था करू शकता. आता काही जण म्हणतील सर तुम्हाला तेच सांगायला होतं ना, आमच्याकडे लाईट नाही. तर मी तुम्हाला काय सांगतो ते ऐका, मला माहिती आहे आपलं थंबनेल आणि टायटलच ते, काय टेन्शन घ्यायची गरज नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, बाजारात जायचं आहे आणि चार्जिंगचे लाईट आणायचे. तर मी काय म्हणालो, दगडापेक्षा वीट मऊ अशा पद्धतीनं काम करायचे आणि जर ओरिजिनल लाईट ते पिवळे नसतील तर त्या ठिकाणी हे चार्जिंगचे लाईटसुद्धा आपलं कमीत कमी थोडंफार वजन हलकं करू शकतात, आपल्या असणाऱ्या डोक्यावरील ताणाचा भार कमी करू शकतात. कसा तो समजावून सांगतो. आपण सर्वांनी जर बाहेरून आणलेली ही चार्जिंगची लाईट चार्जिंग करून रात्रीच्या वेळी लावली तर मी तुम्हाला काय सांगतोय की एकतर आपण बाहेरून ताडपत्रे लावली, आतमधून बोंद्री लावली, तर ह्याच्यामुळं काय झालेलं आहे की जे येणारे थंड वारे त्यांना रोखले, धानाची तूस आठवड्यातून एकदा आलटीपलटी करायला होतं, त्याच्यामुळं सुद्धा जी असणारा ओलावा आहे तो आपण कमी करण्यासाठी सहाय्यता करत आहोत. आता चार्जिंगचे लाईट जे आहेत मित्रांनो, तर ते चार्जिंगचे लाईट लावल्यामुळं तुम्हाला सांगतो पाच दहा डिग्री सेल्सिअसचा फरक पडतो. जास्त जरी नाही पडला तर पाच ते दहा डिग्री सेल्सिअसचा फरक पक्का पडतो. मला सांगा, पहिले त्या ताडपत्रीमुळं आणि बोंद्रीमुळं तापमान वाढलं, पुन्हा धानाच्या तुशीमुळं तापमान वाढलं आणि ह्या असणाऱ्या चार्जिंगच्या लाईटमुळं उरली सुरली अडचणसुद्धा दूर होऊन जाते. आणि एवढं जर तुम्हा तुम्ही केलं तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की तुम्हाला या हिवाळ्यात कडाक्याच्या थंडीचा आपल्या कोंबडींना रात्रीच्या वेळी शेडमध्ये कसल्याही प्रकारचा त्रास, प्रतिकूल परिणाम आढळून येणार नाही, होताना दिसणार नाही.
मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण सर्वांनी विचार केला की या गोष्टी शक्य आहेत का? यस, या गोष्टी शक्य आहेत. आपण धानाची तूस आठवड्यातून एकदा बदलू शकतो का? होय, बदलू शकतो. चार्जिंगचे लाईट ला आणून लावू शकतो का? होय, लावू शकतो. आणि ताडपत्री बोंदरीचा वापर करू शकतो का? हो, करू शकतो. जर असं आपण सर्वांनी केलं तर तुम्हाला सांगतो, या ठिकाणी हिवाळ्यात कडाक्याच्या थंडीपासून तुम्ही शंभर टक्के आपल्या कोंबड्यांचं संरक्षण करू शकतात. मला एवढंच सांगा, हा उपाय ऐकून तुम्हाला आता आत्मविश्वास निर्माण झालाय का नाही की यस होऊ शकते? तर याच गोष्टी असतात मित्रांनो. प्रत्येक गोष्टीचं ॲक्युरेट सोल्युशन जरी नाही मिळालं तर त्याच्या जवळपासचं सोल्युशन हे मिळत असते. फक्त हातावर हात ठेवून बसायचं नाही, प्रश्न विचारायची उत्तरं प्राप्त होऊन जातील. मित्रांनो, ही बारीक सारीक सूक्ष्म माहिती जी आहे ना ती आपल्यापर्यंत पोहोचणं आणि पोहोचवणं अत्यंत गरजेचं आहे. पण होतंय काय की व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवायचं म्हटलं की ऐनवेळी तुम्हाला जो पाहिजे तो व्हिडिओ मिळत नाही, कारण प्रत्येक कुक्कुटपालक बांधवांना समस्या समसमान नसतात, वेगळ्या वेगळ्या असतात. मग ही समस्या दूर करण्यासाठी आपण काय केले, नशीब पालटणारी एक ऑनलाईन ट्रेनिंग घेऊन आलो आहोत की ज्या माध्यमातून उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल माहिती व मार्गदर्शन केलं जाणार आहे आणि ज्याच्यामुळं तुमच्या प्रश्नाचं तात्काळ तुम्हास उत्तर मिळत आहे, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा इतर कुक्कुटपालक बांधव कमावत आहेत, आपण सुद्धा कमावू शकतात. यासाठी तुम्हाला Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हावं लागेल सामील. मग Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं, या ठिकाणी ही ट्रेनिंग कधी असते, कशी असते, याला फीस किती आहे, सगळं समजावून सांगतो बघा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही ऑनलाईन ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता असते. याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर अरेंज केल्या जाते, त्याच्यानंतर प्रश्न उत्तर असतात व त्याच्यानंतर वेदर बुलेटिन. या तीन पद्धतीनं काम होते की म्हणजे सेगमेंट नंबर एकमध्ये लेक्चर होईल, नंबर दोनमध्ये वेदर बुलेटिन, आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती कसा परिणाम होणार, त्यापासून कोंबड्यांचा कसा बचाव करायचा याबद्दल माहिती व मार्गदर्शन, ज्यामुळे तुमच्या कोंबडीवर कसल्याही प्रकारचा या ठिकाणी आजार येऊ शकणार नाही. आणि सरते शेवटी प्रश्न उत्तर, आठवडाभरात जेवढी प्रश्न निर्माण झाले त्या सर्व प्रश्नांची आपणास उत्तरही दिली जातात. तर या पद्धतीनं आपणास सखोल मार्गदर्शन केलं जाते, ज्या मार्गदर्शनामुळे तुम्हाला त्या ठिकाणी अडचणीत सोल्युशन टाईमवर मिळते आणि त्याच्यामुळे आपली अडचण दूर होऊन जाते. इतर दिवशी काही समस्या निर्माण झाल्या तर त्याचं सोल्युशन दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सर करतात, त्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. पण जर आपलं रजिस्ट्रेशन झालं असेल तरच आपण यांना कॉल करा, कारण यांना केलेला कॉल व दिलेलं उत्तर हे कॉल रेकॉर्ड होत असते, त्याच्यामुळं ते तुम्हाला त्या ठिकाणी जॉईन झाल्याशिवाय उत्तर देऊ शकणार नाही. आता आमची महत्त्वाची पाच उद्दिष्टे काय, किंवा तुमच्या को-, फार्मच्या कोंबडीचा कोंबड्याचा खाद्य खर्च ऐंशी टक्के कमी करणं ही आमची जबाबदारी. त्याबरोबरच कोंबडी कोंबडे पिल्ले यांचं लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन, लसीकरण करून या ठिकाणी चुकून मुकून आजार आला तर तो आजार ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल माहिती व मार्गदर्शन. आणि त्याचबरोबर शेड कसा उभारायचा कमीत कमी जागेत, कमीत कमी भांडवलात, कमीत कमी पैशात, कमीत कमी मेहनतीत, कमीत कमी वेळेत याबद्दल माहिती, ज्यामुळं आपली भांडवलाची, वेळेची, पैशाची या ठिकाणी बचत होऊन जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बाबा आपल्यापाशी तयार झालेली कोंबडी, कोंबडा पिल्ले, अंडी कुठे विकायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. तर यानुसार उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन केलं जाते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होऊ शकतो आपला परिपूर्ण. आता या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं तर काळजीपूर्वक ऐका. यासाठी तुम्हाला लखन सरांचा जो नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट याच्यावरती संपर्क साधायचा आहे. इथं तुम्ही कॉल केला की लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण सर्वांनी पाठवली तर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्या पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला परिपूर्ण. खऱ्या अर्थानं कुक्कुटपालन करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी संपर्क साधा लखन सरांना, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर मित्रांनो, याच पद्धतीने आपली मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून आम्ही मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. हा ग्रुप प्रत्येक जिल्ह्याचा आहे. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर आपण मोफत होऊ शकतात आणि याच्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर संपर्क साधायचा आहे. तुम्ही या नंबरवर संपर्क साधून मग व्हॉट्सअपला तुमचा नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवून रजिस्टर होऊ शकतात आणि मोफतही, त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती की ज्यात आपण बघितलं की लाईट नसेल तर आपण आपल्या कोंबड्यांची काळजी कसं घेऊ शकतो आणि कोंबड्यांचं कडाक्याच्या थंडीपासून कसं संरक्षण करू शकतो. कुक्कुटपालनाबद्दल असतील काही अडचणी तर लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या YouTube channel Risingstar parbhani मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.